ताई, आज मी बनवत आहे कोथिंबीर वडी.
अरे वा, गुड.
हां, त्याच्यासाठी साहित्य सांगते. ते बघ, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, त्याच्या छोट्या बारीक काड्या असतात ना, त्याच्यासहित घेतली. धुवून चाळणीमध्ये नितरत ठेवली आणि आता ती घेतली आहे. ती 2 वाट्या घेतली. 2 वाटी असली तर 1 वाटी बेसन घ्यायचं, बेसन पीठ. हां, पाव वाटी तांदळाचं पीठ आणि 2-3 चमचे बाजरीचं पीठ. हे माझं सिक्रेट आहे बाजरीच्या पिठाचं. आणि 3-4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण, जिरे आणि मीठ असं हे क्रश केलेलं आहे हां याच्यामध्ये. आणि 2 चमचे तीळ, थोडासा लिंबू पिळायचा हां, आणि मीठ, एवढं सगळं टाकायचं आणि हळद टाकायची. आता मी ते मळून घेते सगळं. हां, आता बघ, हे बघ, आता हे टाकून घेते. हे बघ, आता हे असं टाकून घ्यायचं, जसं तिखट पाहिजे तसं. हां,
हम्म.
जास्त नको आपल्याला तिखट. घ्यायचं तर हे ना आधी असं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला, नंतर मग लागत नाही ना, मग ते कुठे कुठे राहून जाते मिरची.
हम्म.
असं लावून घ्यायचं. हे ओलं झालं ना लगेच. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि चना पीठ, तिन्ही पीठं घ्यायची. पीठ का बरं आपण जास्त कमी घेतो, तर मग आपल्याला कोथिंबीरचा जास्त येईल आला पाहिजे ना स्वाद कोथिंबीरचा.
हम्म.
हे करून घ्यायचं. याच्यामध्ये 2 चमचे तीळ, लिंबू पिळून घेते. हं.
लिंबू.
लिंबू पिळून घेतलं, थोडी हळद टाकून घेते. हळद घ्यायची आणि 2 चमचे तेल घ्यायचं. तेलामुळे ते आतमधून खुसखुशीत होतात.
हम्म.
आता थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं, जास्त पाणी नाही लागत त्याला. हे बघताय, असं पीठ मळून घेतलंय, म्हणजे जास्त घट्ट पण नाही काही नाही, असं पाहिजे सही, म्हणजे वड्या पण छान होतात आपल्या एकदम. हां, असं रोल करून घ्यायचं गोल गोल.
हम्म.
हां, एकच मोठा करण्यापेक्षा 2 केले मी.
वाव, मस्त.
हां,
हो.
हे फुलं मोठेच होतात ना,
हम्म.
असे दोन ठेवून द्यायचं. तेल लावून घेतलं आहे चाळणीला.
हां.
हां, ठेवून द्यायचं.
खाली पाणी टाकलं का?
हां, खाली पाणी टाकून वरती वाफवून घ्यायचं. 12 मिनटं वाफवायचं. 12 मिनटं.